आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात सगळ्यांनाच भविष्याची चिंता ही खूप सतावत असते. आपलं सगळं नीट होईल ना, भविष्यात आपल्याकडे पुरेसे पैसे असतील ना, सगळे ह्याच चिंतेत असतात. पण कुणीच ही चिंता करत नाही की मी एक चांगलं आयुष्य तरी जगतोय ना. seneca म्हणतात, सगळेच दीर्घकाळ आयुष्य जगावं अशी चिंता करतात, पण कुणीच एक चांगलं आयुष्य जगावं याची चिंता करत नाही. जेव्हा की त्यांना माहिती असतं की चांगलं आयुष्य जगण्याची संधी ही सगळ्यांना मिळत असते, पण दीर्घकाळ आयुष्य जगणं हे कुणालाच शक्य नसतं. त्यामुळे उद्या काय होईल याची चिंता करणे हे व्यर्थ आहे. उद्या कोणी पाहिलेला नाही. आपल्या हातात फक्त एकच गोष्ट दिलेली आहे आणि ती गोष्ट म्हणजे आजचा दिवस, हा क्षण, वर्तमान, ह्यावरच आपला पूर्ण अधिकार आहे. आणि ही वेळ कशी खर्च करायची याविषयी डिसिजन घेणारी विचारशक्ती ही आपल्याच मालकीची आहे. आणि एवढी अमूल्य वेळही आपण तक्रार करण्यात किंवा असमाधानात खर्च करणार असू तर आपलं आयुष्य व्यर्थच गेल्यासारखं होईल. त्यामुळे खरंच काही करायचं असेल तर या वर्तमानाचा सदुपयोग करा. फक्त पैसा कमवल्याने, चार लोकात तुमची प्रतिष्ठा मिळवल्याने किंवा चार लोकांनी तुमची वाहवाह केल्यानेच जर तुम्ही सुखी होणार असाल तर तुम्ही याच गोष्टींचे गुलाम बनत जाल. मग यानंतर जो कोणी तुम्हाला या गोष्टी देणार असेल त्या व्यक्तीचे किंवा त्या गोष्टीचे तुम्ही गुलाम बनत जाल आणि त्याच्या इच्छेनुसार तुम्हाला तुमचं आयुष्य जगावं लागेल. त्यामुळे खऱ्या अर्थाने तुमचं काय आहे हे लक्षात घ्या आणि स्वतंत्र व्हा आणि गुलामीतून मुक्त व्हा.